गुढीपाडव्याच्या
शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या बाळा
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. Hello guys, welcome to my YouTube channel. तर तुम्हाला सगळ्यांना सकाळच्या दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुखाचा समाधानाचा दिवस जावो. तर आज मी सकाळी सकाळी म्हटलं तर चला चहा घेऊया. त्यानंतर ठरवलं की गुळाचा चहा घेऊया. मी तर पावडरीमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे चहा पावडरीचं. त्यामध्ये आता इथं मी गूळ घालतोय. थोडंसं पाहूया म्हटलं गुळाचा चहा पिऊन. पहिल्यांदा मी ते चहा उकळून पातेलं खाली घेतलेलं आहे, कारण की जर उकळताना त्यामध्ये दूध घातलं तर गुळाचा चहा फाटतो. त्याच्यामुळे मी थोडंसं खाली उतरून घेऊन थोडं नॉर्मल होऊ दिलं, त्यानंतर गरम दूध मी घातलेलं आहे. सकाळी सकाळी इकडं धनू आणि
मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय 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 जय.
सकाळी सकाळी इथं धनू आणि आरवीचं खेळणं चालू आहे. तर काय करायचं म्हणून दोघे जण अशा पद्धतीने खेळायला लागलेत. गुडीपाडवा असल्यामुळं आज पोळ्यांचा बेत ठरलेला आहे, त्यामुळे इथं आमची कमल पोळ्यासाठी आटा मळते ती. इथं डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. इथं सुंठ बडीशेप आपण जे करतो ना बाकीचं सगळं ते मिक्सरला तिनं लावून घेतलेलं. आणि गुढीपाडव्याची सुरुवात करण्यासाठी आरवीला नवीन ड्रेस जो आणलेला होता तो आता घालून ती नटणार आहे. आरवीसाठी डंगरी आणलेली आहे. वाव, राशीची डंगरी छान आहे. आता मी धनूला देऊन टाकतो.
शनिया.
देऊ? आणि आरवीने छान छान आंघोळ वगैरे करून नवीन नवीन कपडे घातलेले आहेत. आणि केस बघा कशी वाळवते ती. नवरी झाली नवरी.
सगळ्यांना शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या गुडिपाडव्याच्या बाळा
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला
तुम्हाला
आजचा दिवस
आजचा दिवस सुखाचा
सुखाचा आणि
आणि
म्हणा समाधानाचा
समाधानाचा
जाओ जाओ म्हणा.
जावा.
Very good. आजीनं तुला काहीतरी आणले, मी तुला दाखवणार आहे, तू घालणार ते? बघ
कुठून
काय आणले बघ तुला आजीनं.
मम्मी मला काय आलं बघ.
बघू,
हे बघ.
खोलूया आपण त्याला.
थोड्या.
हा चला खोलूया. काय आणले बघू? काय गे,
चुप चुप.
छुमछुम आणलंय. वाव, चल आता घालूया. बोल,
मम्मी, मी बाबाने घातलं, मी पनीर पाठवणार आहे.
काय पाठवणार?
पनीर.
पेंजनचा फोटो. बर बर ठीक आहे, बाबांना तुझा फोटो पाठव पेंजनचा.
पाठवूया.
आणि तू छान छान नटलेस म्हणून सांगायचं ना बाबांना.
हां, सांगायचं.
ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.